Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या Swami Sutra Vlog या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश खूप खास असणार आहे, कारण आजपासून प्रत्येक केंद्रात अखंड नामजप यज्ञ सप्ताह सुरू झालेला आहे आणि त्यानिमित्ताने स्वामींचा संदेश जर आपण ऐकला तर स्वामींचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. कारण बऱ्याच जणांना असं होतं की सेवा करणं शक्य होत नाही, पण अगदीच तुम्हाला शक्य झालं नाही सेवा करणं तरीही जर तुम्ही स्वामींच्या संदेशाचं पालन करून तशाच पद्धतीचं आयुष्य जगण्याचा प्रयत्न केला आणि मुखामध्ये स्वामी नाम ठेवलं तर निश्चितच आपलं आयुष्य सुंदर होतं. कारण स्वामी संदेश आपल्याला योग्य मार्गावर कसं चालावं हे शिकवतात. आपल्याला जीवनात अडथळे आले तर त्या अडथळ्यांना कसं सामोरं जायचं हे देखील स्वामी संदेशामुळे समजतं. म्हणून संदेश ऐका आणि अगदी त्याच पद्धतीने जीवन जगण्याचा प्रयत्न करा. निश्चितच स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला कायमस्वरूपी प्राप्त होईल. तर आजचा संदेश तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. तुमच्यासमोर दोन अंक दिसत आहे, त्या अंकांपैकी एक अंक निवडायचा आहे आणि स्वामी संदेश काय आहे तेही जाणून घ्यायचं आहे. तर चला जाणून घेऊया. तर बघा, आता तुम्ही एक अंक निवडला असेल अशी मी आशा करते आणि संदेश काय आहे तेही सांगते. तर ज्यांनी 70 हा अंक निवडला त्यांना स्वामी काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, तू इतका दुःखी का राहतो रे? तुला ठाऊक नसलं तरीही आम्हाला मात्र ठाऊक असतं. अरे, तुझ्या दुःखाचं मूळ काय आहे हे तुला कळत नाही आणि म्हणून तुझं हे सुंदर आयुष्य फक्त दुःखातच जातं. अरे, तुझ्या दुःखाचं मूळ कारण जे आहे ना ते फक्त तू इतरांकडून केलेल्या अपेक्षा, आणि हेच खरं तुझ्या दुःखाचं सगळ्यात मोठं कारण आहे. कारण इथे प्रत्येकाला, प्रत्येक जीवाला कुठल्या ना कुठल्या अपेक्षा असतात. प्रत्येकाकडून तू अपेक्षा ठेवतो आणि मग तुझ्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाही की तुझ्यावर दुःखाचा डोंगर कोसळतो. पण अरे, तुला हे का समजत नाही की अपेक्षा ह्या मुळातच भंग होण्यासाठी असतात. कारण इथे पतीला वाटतं की पत्नीने माझ्याच म्हणण्याप्रमाणे वागावं, पत्नीला वाटतं की पतीने माझं सगळं काही ऐकावं, आई वडिलांना वाटतं की मुलांनी त्यांच्याच मताला प्राधान्य द्यावं आणि मुलांना असं वाटतं की आपल्या आई वडिलांनी आपले सगळेच हट्ट पूर्ण करावे. पण हे अगदी असंच आणि प्रत्येकाच्या मनाप्रमाणे कधीच घडत नाही आणि कधी घडणारही नाही. अरे, जेव्हा एखादी व्यक्ती दुसऱ्यांकडून अपेक्षा करते ना तेव्हा ती अपेक्षा फक्त तेवढ्या व्यक्तीपुरती मर्यादित असते. म्हणून तू केलेल्या अपेक्षा ह्या तुझ्या पुरत्याच मर्यादित असतात. आणि मग जेव्हा तू अशा अपेक्षा दुसऱ्यांकडून ठेवू लागतो आणि तुझ्या अपेक्षा इतरांकडून पूर्ण होत नाही तेव्हा मात्र हळूहळू तुला त्रास होऊ लागतो.
तू दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवू शकतो, पण त्या अपेक्षा तू दुसऱ्यांवर लादू शकत नाही. म्हणून एक गोष्ट कायम लक्षात ठेव, अपेक्षा कधीही ठेवू नको. तुझं कर्तव्य तू पार पाड, पण समोरची व्यक्ती तुझ्या मनाप्रमाणे वागेल ही अपेक्षा जर तुझी असेल तर हे चुकीचं आहे. कारण प्रत्येक इच्छा, प्रत्येक अपेक्षा पूर्ण होऊ शकत नाही, मग ती कुठलीही असू दे. आणि मग तेव्हा खऱ्या अर्थाने तुझ्या अपेक्षा भंग होऊ लागतात आणि अपेक्षा भंगाचं दुःख तुला पचवावं लागतं. पण हे अपेक्षा भंगाचं दुःख पचवणं फार अवघड असतं. म्हणून प्रेम सगळ्यांवर कर, आदर सगळ्यांचा कर, पण निरपेक्ष भावनेनं कर. मोबदल्याच्या बदल्यात तुला काही गोष्टी मिळतील तर काही गोष्टी मिळणारही नाही. म्हणून जे काही करणार आहे ते निरपेक्ष भावनेने करत जा. प्रत्येक ठिकाणी तुला त्याचा मोबदला मिळेल अशी जर तू अपेक्षा केली तर तो फक्त व्यवहार होतो, त्या ठिकाणी प्रेम राहत नाही. म्हणून तुला अपेक्षा ठेवायची असेल तर ती इतरांकडून करण्यापेक्षा तू ती अपेक्षा आमच्याकडून कर. अरे तुला जर काही अडचण असेल, काही समस्या असेल तर तू इतरांना सांगण्यापेक्षा ती समस्या तू आमच्यासमोर मांडू शकतो. पण प्रत्येक वेळेस तुझ्या समोरची व्यक्ती तुझ्याच मनाप्रमाणे वागेल, तू जे सांगशील तेच करेल असं होणार नाही. म्हणून अशी अपेक्षा तू कधीही कोणाकडूनही करू नको. अरे तुझा हेतू कितीही चांगला असला तरीही तुझं जे म्हणणं आहे ते तू इतरांकडून पूर्ण करून घेऊ शकत नाही, कारण प्रत्येकाची मतं वेगळी असतात, प्रत्येकाचं म्हणणं वेगळं असतं आणि मुख्य म्हणजे प्रत्येकाचं आयुष्य वेगळं असतं. म्हणून जितकं तुला करता येतं तितकं तू नक्कीच करण्याचा प्रयत्न कर, पण तुझ्या मनाप्रमाणे सगळं काही होईल अशी अपेक्षा तू इतरांकडून कधीही करू नको. जेव्हा तुला ही गोष्ट लक्षात येईल तेव्हा खऱ्या अर्थाने तुझ्या आयुष्यातलं दुःख कमी होईल आणि तुझं जे आयुष्य आहे ते तू सुंदर आणि निरपेक्ष भावनेने जगू शकशील. अरे अपेक्षा ठेवण्यासाठी तुझी ही स्वामी माऊली तुझ्यासाठी सदैव तयार आहे. म्हणून तुला जर काही वाटलं तर तू आमच्यासमोर येऊन नक्कीच आम्हाला सांग. आम्ही तुझा अपेक्षाभंग कधीही होऊ देणार नाही, कारण जो भक्त आमच्याकडून अपेक्षा ठेवतो आणि आमच्यावर विश्वास ठेवून सगळं काही आमच्यावर सोपवतो अशा भक्ताला आम्ही नेहमी एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी पुढचा अंक म्हणजेच 90 हा अंक निवडला आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे तुझी माणसं तुला कितपत आपली समजतात याची जाणीवही तुला असायला हवी, नाहीतर तू भावनांना प्राधान्य देऊन नातीगोती निभावण्याचा प्रयत्न करतो आणि समोरच्याला साधं त्याची जराही किंमत नसते.
ते मात्र तुझ्याकडून फक्त फायदा करून घेतात. ज्या ठिकाणी तू मनाने जुळत असतो त्या ठिकाणी तुझ्याशी लोक डोक्याने खेळत असतात. आणि अशी लोक जर तुझ्या भावनांची कधीच कदर करणार नाही तर अशा लोकांना तुझ्या सुखादुःखाची देखील कदर राहणार नाही. अशी लोक तुला गृहीत धरायला लागतात, तुझ्याकडे दुर्लक्ष करतात आणि गरज लागते तेव्हा पुन्हा तुलाच हाक मारतात. आणि तरीही जर तू त्यांच्यासाठी प्रत्येक वेळेस तुझं हातातलं काम टाकून जात असशील तर मग तुझ्यातला आत्मसन्मान, तुझ्यातला स्वाभिमान संपायला जराही वेळ लागणार नाही. अरे मदत ही प्रत्येकाला करावी, पण जर समोरची व्यक्ती तुझा गैरफायदा घेत असेल, तुझ्या वेळेला शून्य किंमत देत असेल तर अशा लोकांसोबत राहण्यास काहीही अर्थ नाही. म्हणून इथे प्रत्येकाला आपलं म्हणण्या अगोदर त्या व्यक्तीला पारखून पाहायचं. अरे ज्याप्रमाणे अंध व्यक्तीला आरशाची आणि ऐकू न येणाऱ्या व्यक्तीला संगीताची किंमत नसते ना, त्याचप्रमाणे विश्वासघाती माणसाला चांगल्या योग्य माणसांची किंमत कधीच कळत नाही. तुला दुःख होतं तेव्हा तुझ्या हाताचे फक्त एखादेच बोट तुझे अश्रू पुसते, पण जेव्हा तुला आनंद होतो ना तेव्हा मात्र तुझी 10 बोटं एकत्र येतात आणि तुझ्यासाठी टाळ्या वाजवतात. अरे या गोष्टीवरून एकच गोष्ट सिद्ध होते की जिथे तुझे स्वतःचे अवयव तुझ्या दुःखात तुझ्याशी असं वागू शकतात तर हे स्वार्थी जग तुझ्यासाठी का म्हणून तयार राहील आणि ह्या जगाकडून तू का म्हणून अपेक्षा ठेवतो? अरे इतरांकडून अपेक्षा करण्यापेक्षा तू तुझ्या आयुष्याची लढाई फक्त प्रामाणिकपणे लढण्यासाठी प्रयत्न कर. तुझ्या विरोधात षडयंत्र करून जिंकणारा सुद्धा उद्या हरणार आहे. तू फक्त विश्वास ठेव तो आमच्यावर. आणि हो, विश्वासाचा अर्थ असा नाही की तुला जे वाटेल तेच आम्ही तुला देऊ. आम्ही तर सदैव तुला तेच देत असतो जे तुझ्यासाठी हिताचं असतं. सामान्य मनाच्या व्यक्तीची कवाड बंद झाल्यावर होणारा साक्षात्कार तुझ्यासाठी आम्ही आहोत. अरे आमच्या दरबारात प्रत्येकाला न्याय असतो, आम्ही कुणावरही अन्याय होऊ देत नाही. अरे जेव्हा तू आमच्यावर विश्वास ठेवतो, आमची भक्ती करतो, आमचं नामस्मरण करतो ना, तेव्हा तुझ्या आयुष्यात जास्त सुख मिळालं तर वळून बघ, आम्ही तुझ्या मागे असू. पण दुःखामध्ये मात्र तू वळून बघू नकोस, कारण तेव्हा आम्ही तुझ्या सोबत असू. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, सत्य ही अशी एक श्रीमंती आहे की जी एकदाच खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. पण असत्य हे एक प्रकारचं असं कर्ज आहे ज्यामुळे तात्काळ सुख मिळतं पण आयुष्यभर त्याची परतफेड करावी लागते.
म्हणून नेहमी सत्याच्या मार्गावर चालत राहा आणि आमच्या सेवेला कधीही अंतर देऊ नको. जेव्हा तू आमच्या सेवेत रममाण होतो आणि स्वतःची कर्म प्रामाणिकपणे करत राहतो तेव्हा आम्ही देखील आमच्या भक्तावर प्रसन्न होतो आणि अशा भक्ताला आम्ही एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. असेच नवनवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले संदेश ऐकत रहा. धन्यवाद.